खामगाव पोलिसांकडून 3 मोटरसायकल जप्त, 2 गुन्हे उघड, 2 आरोपींना केली अटक. खामगाव शहर पोलिसांनी एका तपास मोहिमेत चोरीला गेलेल्या 3 मोटरसायकली जप्त करत 2 वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामधील गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईमुळे बुलढाणा जिल्ह्यातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता आहे. खामगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अप क्रमांक 214/2025 BNS कलम 303/2 नुसारच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे पवन भगवान बर्डे वय 26 राहणार पातूर जिल्हा अकोला आणि विश्वजित प्रकाश सुरडकर वय 24 राहणार रिधोरा जहांगीर तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा या 2 आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या 2 मोटरसायकली MH 28 BE 4214 आणि MH 28 AV 3197 जप्त करण्यात आल्या. या मोटरसायकली खामगाव शहरातील गुन्ह्याशी संबंधित होत्या. याच तपासात पोलिसांनी बुलढाणा शहर पोलीस ठाण्याच्या अप क्रमांक 373/2025 BNS कलम 303/2 नुसार दाखल असलेल्या गुन्ह्यात चोरीस गेलेली एक HF deluxe motorcycle क्रमांक MH 28 AH 9214 देखील जप्त केली. या यशस्वी कारवाईमुळे खामगाव शहर पोलीस ठाण्यातील एक आणि बुलढाणा शहर पोलीस ठाण्यातील एक असे एकूण 2 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील तपास खामगाव शहर पोलीस करत आहेत. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.